काय सांगाल, बोगस हिंगणा मत मतदारसंघामध्ये बोगस जे आहे आणि आता न्यायालयाचा निर्णय जो आलेला आहे, तुम्हाला वाटतं त्याची अंमलबजावणी होईल आणि नाही झाली तर तुमची काय भूमिका राहील?
आम्हाला न्यायालयावर विश्वास आहे की न्यायालयाने जे आदेश दिले ते प्रशासनाने येणाऱ्या सात तारखेपर्यंत ते आदेश पाळायचे आहे. जर असे आदेश प्रशासनाने जर पाळले पाळले नाही,
हं. हं.
दबावात जर काम करत असेल तर हिंगणा विधानसभेमध्ये यावेळेस महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी ठरवलं की यावेळेस बोगस मतदान हिंगण्यामध्ये होऊ देणार नाही.
हं.
आणि तिथे जर एखाद्या कार्यकर्त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये जर कुठली भूमिका घेतली तर याचे सर्वस्वी जबाबदार हे प्रशासन राहील. आणि यावेळेस महाविकास आघाडीचा कार्यकर्ता हा आपली भूमिका घेणार,
नेमकं काय करणार?
हे तुम्हाला निवडणुकीच्या दिवशी दिसेल. जर म-, बोगस मतदान प्रशासनाने न्यायालयाने आज आदेश दिल्यावरही नाही काढले आणि सत्तेच्या दबावात प्रशासन जर काम करत असेल तर मग सामान्य व्यक्तीला आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला आपली भूमिका वठवा लागेल.